नमस्कार, मी शेतातून शेरण्या आणलेल्या आहे आणि याच्या आधी मी तुम्हाला शेरण्यांची भाजी कशी करायची ते दाखवलेली आहे. आता मी शेरण्यांची दह्यातली रेसिपी कशी करायची ते दाखवते तुम्हाला. ह्या अशा पद्धतीने मी उभ्या चिरून घेते. शक्यतो शेरण्या ह्या पिवळसर असल्या तर फारच छान, म्हणजे कडवटपणा कमी लागतो. अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या सोयीनुसार याचे काप करून घेऊ शकता. एकाचे 2 किंवा 4 सुद्धा करू शकता, म्हणजे सुकायला सोप्या जातील. अशा पद्धतीने पिवळ्या जर शेरण्या घेतल्या तर ह्या कडवट कमी लागतात. पण माझ्याकडे हिरव्या होत्या म्हणून मी तुम्हाला ही रेसिपी अशीच दाखवत आहे. ही सुद्धा छान लागते, पण ज्या पिवळट असतात त्या कमी कडू लागतात. आणि जर तुम्ही ह्या 15 दिवस घरात ठेवल्या तर याचा आपोआप कडवटपणा कमी होतो. अशा अख्ख्या शेरण्या जर आणून शेतातून आणून जर 15 दिवस अशाच ठेवल्या तर त्याचा कडवटपणा कमी होतो. अशा पद्धतीने मी ह्या चिरून घेतलेल्या आहे आणि भरपूर पाण्यात मी ह्या धुवून घेते, म्हणजे आणि याच्या बिया काढून घेते. याचा बियांचासुद्धा बरेच जण उपयोग करतात. याच्यापासून तुम्हाला लोणचंसुद्धा बनवता येऊ शकते आणि चवीलासुद्धा छान लागते. अशा पद्धतीने घासून घासून आपण नखाच्या साहाय्याने याच्या बिया काढून घेऊ पूर्ण आणि दोनदा स्वच्छ पाण्याने धुवून घेऊ. त्यामधल्या मी बिया काढून घेतलेल्या आहे, स्वच्छ धुवून घेतल्या 2 पाण्याने. याच्यामध्ये मी आता चवीनुसार तिखट घालणार आहे. तुम्हाला आवडत असेल तेवढं तिखट तुम्ही घालू शकता. चवीनुसार मीठ, थोडी हळद आणि फेटलेलं अर्धी वाटी दही घेतलेलं आहे मी. ह्या जवळजवळ पावभर शेरण्या असतील, याच्यासाठी फेटलेलं अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. आंबटसुद्धा आपण आपल्या चवीनुसार घेऊ शकता. आणि हे छान मिक्स करून रात्रभर हे शेरण्या अशाच ठेवायच्या आहे, म्हणजे हे छान मुरेल. आणि ह्या तुम्ही वर्षभर स्टोअर करून उन्हात वाळवून छान ठेवू शकता. तुमच्याकडे जर भरपूर असतील तर वर्षभर ह्या टिकतात. आणि एक रात्रभर मी असंच ठेवणार आहे हे मिश्रण. ह्या मुरल्यानंतर, रात्रभर मुरल्यानंतर मी आता अशा पद्धतीने सुकून घेणार आहे यांना. आपण प्लॅस्टिक पेपरवर सुद्धा ठेवू शकता किंवा एखाद्या कपड्यावर ठेवू शकता. 3 दिवसासाठी ह्या कडक उन्हात वाळवून घ्यायच्या आहे. तुम्ही ताकामध्ये सुद्धा ह्या भिजून ठेवू शकता. अशा पद्धतीने आता 3 दिवसासाठी मी वाळू घालून घेणार आहे आणि छान वाळल्यानंतर मी तुम्हाला ह्या तळून दाखवणार आहे. ह्या 3 दिवस सुकल्यानंतर अशा दिसतात आणि आता मी ह्या तळून दाखवते तुम्हाला. ह्या 3 दिवस उन्हात छान वाळून घेतलेल्या आहे आणि आता मी तुम्हाला मंद गॅसवर हे कडकडीत खूप जास्त तेलात तळायच्या नाही आहेत, तुम्हाला तळून दाखवते. आणि ह्या छान फुलतातसुद्धा, जशा ह्या आकसलेल्या वाटतात तशा अजिबात वाटत नाही आणि छान फुलूनसुद्धा आलेल्या आहे, आपण बघू शकता. तुम्ही जर जास्त कडकडीत तेलामध्ये तळल्या तर चवीला कडवट लागतील.
खूप जास्त याला तेलसुद्धा लागत नाही आणि भाताबरोबर, खिचडीबरोबर ह्या खायला कुरकुरीत छान लागतात. नक्कीच एकदा करून बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.